सर, आज अ, भारताने पाकिस्तानवर स्ट्राईक केली, काय सांगणार?
आज आज अत्यंत म्हणजे चांगली कामगिरी झालेली आहे भारताकडून. आमचे मित्र अतुल मोने आणि त्यांचे दोघे भाऊ यांचा जो पहलगामच्या इथे हल्ला झाला आणि त्यात ते मृत्युमुखी पडले. तसेच जे अठ्ठावीस पर्यटक जे होते ते मृत्युमुखी पडले. त्यांच्या ह्या बलिदानाला मी तर म्हणेन आज हे मोदीजींनी सार्थ उत्तर दिलेलं आहे. आणि भारतीय सैन्यावर आपला प्रश्नच नाही आहे की भारतीय सैन्य अर्ध्या रात्री झोपेतून जरी उठवलं तरी ते पाकिस्तानचा कधी खात्मा करेल. पण आज हे जे केलं आहे ते अत्यंत भारतासाठी एकदम अभिमानास्पद घटना आहे. आणि हे ह्या घटनेला सरकारने आणि सैन्याने जो योग्य न्याय मिळवून दिला आहे त्याबद्दल भारतीय या नात्याने मला खूप अभिमान आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे.